धनाजींच्या तडाख्याने मोगलांच्या जंजीचा वेढा चितरबितर झाला होता. फौजेला उपासमारीची वेळ आली होती, पण तरी वेढा अजूनही तग धरून होता. वेढ्यातील मोगली फौजा रसद आणणाऱ्या मार्गावर नजर ठेवून होत्या. रसद आणण्याचे नेतृत्व करत होता कर्नाटकातील कांचीपुरमचा फौजदार अलीमर्द खान. त्याच्याकडे हजार ते दीड हजार फौज, हत्ती, घोडे आणि भरपूर रसद होती. जिंजीच्या वेढ्याला पुरवठा करण्यासाठी खान प्रचंड सैन्यासह निघाला होता. पण ही बातमी संताजी घोरपडांपर्यंत पोहोचली होती. या खानाला कैद केलं तर मोगलांची रसद आणि हिंमत दोन्ही संपतील, म्हणून संताजींनी तयार केला एक चक्रव्यूह, एक ganimi kava जो शिवरायांकडून त्यांनी शिकला होता. त्यांनी प्रथम खानाचा जंजीला जाणारा मार्ग शोधला अन त्यांनी त्यांचे मुख्य सैन्य आडवटणाला ठेवले अन फक्त दोन ते तीन हजार निवडक मावळ्यांसह स्वतः पुढे येऊन खानाला भिडले. त्यांना माहित होतं माझं कमी सैन्य पाहून खान अहंकाराला आंधळा होईल आणि झालंय तसंच. युद्ध सुरू झालं. थोडी झुंज होताच संताजी जाणून बुजून माघारी फिरले. मोगल ओरडले, पकडो, मराठे भाग रहे है. खानाचा अहंकार आभाळाला गेला. त्याने सगळ्या फौजेला संताजीच्या मागे धावायला लावलं. संताजींचं सैन्य माघारी जात होतं आणि खान त्वेषाने पाठलाग करत होता. बघता बघता जसं मोगल सैन्य आडवटणावर लपलेल्या मराठ्यांच्या कचाट्यात आलं, तसं सर्व बाजूंनी भगव्या मावळ्यांनी जोरदार हल्ला चढवला. तोफांचा आवाज, तलवारीचा झंकार आणि रणघोष जय भवानी जय शिवाजी याने मोगल सैन्य गोंधळात पडलं. प्रचंड युद्ध झालं, पण थोड्याच वेळात हत्ती उधळले, घोडे चुकले आणि अलीमर्द खान त्याच्या सहकाऱ्यांसह जिवंत कैद झाला. त्यात पाच हत्ती, तीनशे उमदे घोडे आणि असंख्य वाहतुकीची जनावरे आणि प्रचंड रसद मराठ्यांच्या ताब्यात आली. ती तारीख होती चौदा डिसेंबर सोळाशे ब्याण्णव.